श्री स्वामी समर्थ. आयुष्य जगण्याचे एकदम सोपा नियम आज तुम्हाला मी सांगणार आहे. टेन्शन घ्यायचंच नाही. कोणासाठी किती काहीही करा, काही उपयोग नाही. आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशीच प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी आपल्याला पडणार नाही आणि आपल्यामध्ये फरक तर अजिबातच पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची ही विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कुणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात. मग ज्यांच्याशी तुमचा काहीही संबंध देखील नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही आपण कोण आहोत? कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, आपण त्यांच्याविषयी तसेच इतरांविषयी चांगलेच बोलायचे आणि चांगलेच वागायचे. बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा ठेवायचा. कुणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. कोणाच्या पुढे पुढे करायचे नाही. जिंदगी मस्तीत पण आणि शिस्तीत पण जगायची. थंड पाणी आणि गरम पाणी इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. नेहमी हसत राहा. हा सुंदर जन्म पुन्हा नाही. धन्यवाद.